कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज.
कैफे डी लाइट, स्वाद का असली ठिकाना। गर्मा गर्म चाय, coffee, tasty fast food, special pizza, burger, ठंडे ठंडे ड्रिंक्स, जूस, मिल्क शेक। हमारा पता है मसला दिघी रोड, तैयबा केटरर्स के पास। कांटेक्ट करें nine three two five four one zero five nine six. आएं और स्वाद का मजा लें सिर्फ डी लाइट कैफे में।
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. विविध संघटनांकडून जोरदार पाठिंबा. उरणमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण सकाळी आठ वाजून तीस वाजल्यापासून आर के एफचे एन पी विद्यालय, शेवा उरण येथील गेटसमोर सुरू आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दर्शवत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. यावेळी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपोषणाची सुरुवात करण्यात आली. तसेच एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शेतकरी आंदोलनातील पंचहुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून दिवंगत लोकनेते दी बा पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. माजी विश्वस्त भूषण पाटील यांच्या हस्ते उपोषणाचा शुभारंभ करण्यात आला. प्रमुख मागण्या. कर्मचाऱ्यांनी खालील प्रमुख मागण्या शासनासमोर मांडल्या आहेत. जुलै दोन हजार सतरा पासूनची वार्षिक वेतनवाढ आणि महागाई भत्त्याची थकबाकी तात्काळ कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी. जुन्या भविष्य निर्वाह निधी योजनेचा लाभ पुन्हा सुरू करावा. गेली दहा ते बारा वर्षे तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करून शासकीय नियमानुसार वेतन व नेमणूक पत्र द्यावे. सन दोन हजार तीन चार पासून मराठी माध्यमातून अनुदान न घेता दहावीच्या वर्गांना शासनाकडून शंभर टक्के अनुदान स्वीकारावे. जे एन पी टी प्रशासनाकडून दिली जाणारी पी ए पी फी सवलतीची तीन लाख रुपयांची मर्यादा आठ लाख रुपयांपर्यंत वाढवावी. सर्व पात्र कर्मचाऱ्यांना बारा वर्षांची वरिष्ठ श्रेणी आणि चोवीस वर्षांची निवड श्रेणीचा लाभ तात्काळ मंजूर करावा. सातव्या वेतन आयोगातून एकतीस महिन्यांची थकबाकी आणि सहाव्या वेतन आयोगाची एक्कावन्न महिन्यांची थकबाकी तात्काळ जमा करावी. पन्नास टक्के महागाई भत्ता मूळ वेतनात समाविष्ट करून बावीस महिन्यांची थकबाकी तात्काळ जमा करावी. पाचव्या वेतन आयोगातील त्रेसष्ट महिन्यांची थकबाकी जमा करावी.
के के न्यूजसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
आहे. तर या बाबतीत आज आपण इथं उपोषणाला बसले आहेत, तर आपली भूमिका काय आहे?
ह्या जे एन पी टी विद्यालयातले शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यापूर्वी त्यांनी खूप चर्चा, अर्ज, विनंत्या सर्व केल्या, परंतु त्यांच्या ज्या कायदेशीर मागण्या आहेत त्या म- तशाच पडून आहेत गेल्या सहा वर्षाहून जास्त. म्हणजे पहिली मागणी अशी आहे त्यांची की त्यांना आतापर्यंत सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग ह्याचे ॲरियर्स थकबाकी दिलेली नाही, त्यांचे त्यांना कुठल्याही प्रकारचे महागाई भत्ता दिला नाही. अशा त्यांच्या आर्थिक त्यांची फार मोठी मागणी इथं आहे. जे जी गव्हर्नमेंटने जी आर काढले त्याचं त्यांना बेनिफिट दिला नाही. तर हे फार मोठी जे एन पी टी प्रशासन आर के एफची ही चुकी आहे. आर के एफ सांगते आम्हाला पैसे मिळाले नाही, जे एन पी टी पैसे मिळालेले आहेत, हे एक महत्त्वाची मागणी आहे. दुसरी, इथं जे रिटायरमेंट शिक्षक आहेत त्यांच्या अजून त्यांचे रिटायरमेंट बेनिफिट्स काय सर्व दिलेले नाहीत. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट टीचर आहेत ज्यांना तुटपुंच्या पगारावर काम करायला लागतं. अशा ह्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन हे आजपासून उपोषण सुरू झाले. त्यांचा निर्धार आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या आमच्या अकाउंटवर आमचे जे कायदेशीर देण्याचे पैसे आहेत हे जमा होत नाही तोपर्यंत आमचे हे आमरण उपोषण चालू राहील. या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा देत आहेत. या भागातले संपूर्ण नेते मंडळी, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी यांना पाठिंबा दिलेला आहे आणि हा जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार आहे.
लाल सलाम, लाल सलाम.